तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गोकुळाष्टमी, म्हणजे रात्री सा बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. आमची ताई आज काल्याचं कीर्तन आणि आमच्या चिवताईला बनवायचे आहे रील. तर बघा अशी छानशी साडी घातलेली आहे चिवताईनी. कशी दिसते चिवताई माझी
ही अशी साधी सिंपल साडी दिसते.
राधाची? तर तिला असे व्हिडिओ करायचे आहेत.
मला माझ्या मम्मीचा ब्लाऊज पण बसला बस बसलं बसलं.
आता ती जात नाही बसला, फिटिंग केलेलं आहे मी. तर चला आता मेकअप करायचा आहे चिवताईचा, तर मेकअप करते चिवताईचा. आता मी माझी राधा तयार करत आहे. तर आता चिवताईची हेअरस्टाईल कशी करावी काही सुचत नाही, तर बघूया मला कसा जमतोय मेकअप करायला. एवढं मला मेकअपमधलं नाही आहे नॉलेज, जसं जमल तसं करणार आहे रील पुरतं. का गं ताई, जमाल का मला असं तोंड कर? हा क्लिप थांबा वरती झाला वाटतं. बंद करा, असं लय हलवायचंच नाही.
हे नको पुढे घेऊन जाऊ बाबा, तू किती मला नाही आवडत.
हां हां आता तुझ्या काय आहे का मग ही ती बिंदी वगैरे आहे का आपल्याकडं?
काय कसली बिंदी?
असेल ना इथं. तर फायनली आपल्या चिवताईचा मेकअप झालेला आहे. आमची राधा तयार झालेली आहे, हाय ना? कशी दिसती आमची राधा? साधे सुद्धा एकदमच केले. <laughs> आता इकडे झोपले, तर तिला रील बनवायच्या होत्या, तर मला म्हणली मला मम्मी राधाचा मेकअप कर. तर चला आता तिला रील बनवू द्या, हाय ना? कोण आहे राधा?
मी.
श्रीकृष्ण गेला पळून.
<laughs> तर आत्ताच आलेले आहे बाजारवरून, फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं थोडासा व्हिडिओ करावं.
राधा.
दुपारी चिवताईचा राधाचा लुक केला होता रील बनवण्यासाठी. आणि बघा इथं आले आले तुटून पडलेले आहेत. येताना मी सफरचंद आणले होते, तर कट करून तरी खायचे ना ताई ओम. हां, आणि बघा आता स्वयंपाक काय करावा, भाजी काय बनवावं काही सुचत नाही. माझंच नाही, सगळ्याच महिलांचं असं होतं की संध्याकाळचं आणि सकाळची काय भाजी करायची सुचत नाही. आणि तुमचे दाजी बसले होते आता आले आल्या गवार नीट करत. तर आता त्यांना काय झालं काय माहिती, आता गवार नीट करता करता. तर बघू आता काही स्वयंपाक करायचा आहे ते. येताना मी दूध आणलेलं आहे, म्हणजे आज गवळ्याकडचं दूध आणलेलं आहे डायरेक्ट, म्हणजे ज्याच्या घरी गाया म्हशी असतात त्यांच्याकडूनच आणलेलं आहे. कारण काय होतं तर बघा हे आणले दूध.
तर बघू आता थोडासा चहा वगैरे करू, म्हणजे फ्रेश वाटन, नवीन कामाला ऊर्जा येते. कधीतरी खूप कंटाळा येतो असं वाटतं आपल्याला पण आयते जेवण पाहिजे. मीच नाही, आता बऱ्याचशा महिला आजकाल जॉब करतात, सर्व्हिस करतात. आता महिला काही जास्त नाही का संसाराला हातभार म्हणून सगळेच काम करत असतात. आता सध्याच्या महिला तर सगळ्याच म्हणजे जॉब करणाऱ्या काही ना काही काम करतच असतात. तर संध्याकाळी आल्यावरती दमून कधीतरी वाटतं आपल्याला सुद्धा आयतं आयतं जेवण भेटावं. पण चला आता आमची चिवताई मोठी झाल्यावरती माझ्यासाठी करल, मी जेव्हा बाजारला जाईल तेव्हा. तर आता दूध तापून घेते, दूध तापायला ठेवते. ही पिशवी अशी, हे म्हशीचं दूध आणलेलं आहे येताना आम्ही. तर चला आता चहा वगैरे करते, स्वयंपाक करते. जमलं तर स्वयंपाकाचा व्हिडिओ शेअर करेल, नाही जमलं तर मग हा व्हिडिओ इथंच तापत ठेवलेला आहे.
तर मी ते आता दूध गाळून
आणि इकडे ठेवलेला आहे आपला चहा. तर म्हटलं चहा पेल्याशिवाय कंटाळा जाणार नाही आणि एनर्जी मिळणार नाही काम करण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी. तर आता छानसा चहा करते. आता त्याच्यामध्ये अगोदर दूध ओतून घेते चहामध्ये. चहा छान इथं उकळलेला आहे बघा. आता दूध ओतून घेते. चिवताईला ओमला पण लागतो चहा, त्यांना पण तलप लागते चहाची. मला म्हणतात मम्मी तू तुम्हाला दोघांना चहा करते तर आम्हाला पण चहा करत जा तुझ्याबरोबर. आता त्यांना पण थोडा थोडा द्यावा लागतो. तर त्यात साखर टाकली आता चहामध्ये. आणि मी आज बाजारात येताना तर मी आज बाजारात येताना बरंचसं भाजीपाला आणलेला आहे. आणि कोथिंबीर आता परत महागली आहे. कोथिंबीरची गड्डी आता म्हणजे कोथिंबीरची जुडी म्हणा, आमच्याकडे गड्डी म्हणतात, तीस रुपयाला परत झालेली आहे. तर माझा चहा उकळतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते मी बाजारातनं काय काय आणलंय ते. तर मला खूप असा ताजा भाजीपाला लागतो. रोज आपण बाजारात जातो त्याच्यामुळे आम्हाला रोज ताजा ताजा भाजीपाला भेटतो. तर मी दाखवते मी बाजारातनं म्हणजे मी म्हणजे दाजींनी आणलेलं आहे. दाजी गेले होते खरेदी करायला तरकारी भाजीपाला. मी मटकी विकत होते, दाजींना म्हटलं आणा. तर बघा इथं ही आणलेली अशी सुंदर छान ताजी ताजी घेवड्याची शेंग आणि हे पांढरं कार कारलं आहे. पांढरं कारलं केल्यावरती खूप छान होतं. ही कांद्याची पात आणलेली आहे छानशी. आणि श्रावणमध्ये आरोग्यासाठी खा मुळा खाल्लेला खूप छान अस चांगला असतो असं म्हणतात, तो मुळा आणलेला आहे. आणि आता कोथिंबीरची जुडी तीस रुपयाला झाली, आता महाग झालेली आहे कोथिंबीर. ही एक आणली कोथिंबीरची गड्डी, तीन गड्डे आणले दाजींनी, काय डिस्काउंटमध्ये भेटले असतील त्याच्यामुळे आणलेले आहेत. तीन गड्डे आणलेले आहेत अशा. इकडं टोमॅटो आणलेले आहेत. आणि ही वरणाबरोबर खाण्यासाठी म्हणजे वरण भात केलं ना त्याच्याबरोबर तळून खायला खूप छान लागते ही मिरची. मी तुम्हाला दाखवली बऱ्याच वेळा बटाटे वगैरे, मी बटाटा वगैरे उपासाला करते वेळेस ही मिरची तळत असते. तर खूप असा छान ताजा भाजीपाला भेटलेला आहे.
तर दुपारच्या नंतर ना शेतकरी काय करतात, सकाळपासून तोडत असतात आणि दुपारच्या नंतर बाजार भरतात तिकडचे. तर ताजा ताजा भाजीपाला भेटतो. तर बघा इतका छान भाजीपाला आणलेला आहे ताजा ताजा. तो रोज आणत असतो काही ना काही नवीन. असं वाटतं सगळ्या भाज्या एकदम खाव्यात, वाटतं सगळ्या भाज्या एकदम खाव्यात, पण शक्य नाही. जेवढं जमेल तेवढं करत असते. ज प्रत्येक बाजारी गेलं ना काही ना काही आणत असतो. राजमा वगैरे खूप छान आणि ताजा ताजा भेटतो. तर आपला चहा पण इकडं उकळलेला आहे, आता चहा वगैरे घेते आणि काहीतरी भाजी, आता काय भाजी करू सुचत नाही. तर इतका ताजा ताजा भाजीपाला आहे की काय करू सुचत नाहीये. नेमकं कारलं करू का घेवड्याची शेंग करू का मेथीची भाजी करू का कांद्याची पात करू, बऱ्याचशा भाज्या आणलेल्या आहे. आणि तिकडे दाजी तुमचे गवार निसतात, मी दाखवलं तुम्हाला तसं.
ते गवारीची शेंग, गावरान गवार आहे, ही पण ताजी ताजीच असते.
आता श्रावणमध्ये भाजीपाला खूप महाग असतो आहे ना हो. आणि इकडे बघा मेथीची जुडी दाखवा. मेथीची जुडी आता कितीला आहे हो? तर बघा ही मेथीची जुडी मी सोडली तरी खूप छान आहे मेथी बघा. हिला मी त्या दिवशी दाखवलं व्हिडिओमध्ये, असं काही नाहीये. तर बघा किती छान आहे लाल कोरची मेथी, दिसती का लाल कोर? आता पावसाने भाजीपाला राहिलेलाच नाही आणि मेथी सुद्धा आणलेले, भरपूर भाजीपालाच खरेदी केलाय. खूप भाजीपाला आणलेला आहे, काय करू काय सुचत नाहीये. मला तर वाटतं सगळ्या भाज्या एकदम करून सगळ्या खाव्यात, पण आता आपल्याकडे टायमिंग नाही इतका. आता एकच भाजी आणि चपाती वगैरे करायची. तर आता ताट घेतलेलं आहे, चपातीचं पीठ मळून घेते कणी नाही जात होतो.
मम्मी मम्मी बाप आ, नाही माय लेकाचं प्रेम होत चाललंय.
हा माई लेकराचं प्रेम. आणि दुपारी बाजारला जाताना मी दळण लावून गेले होते. आपल्या घरात गिरणी तुम्हाला माहिती आहे, तर आमच्या चिवताईने आज बंद केले. तर बघा असं बाहेर दळायला वगैरे जायची काही गरज नाही.
सॉफ्ट सॉफ्ट आहे.
आपल्या घरात सगळ्या गोष्टी आहेत, आपण सुखसुविधा करून ठेवलेल्या आहेत. तर दळण झाले आपलं, बघ किती मऊ आहे.
हा तेच दाखवत होते.
ह्याला चाळायची पण गरज पडत नाही, आहे का नाही?
सॉफ्ट.
चाळायची पण गरज पडत नाही ह्याला. आता पीठ मळून घेते पहिल्यांदा. ह्याच्यामध्ये डिश घ्यायची. दाजींना चहा दिलेला आहे आणि थोडासा किचनवरती पसारा आहे, पसाऱ्याशिवाय संसार नाही, समजून घ्या, काम वगैरे असते त्याच्यामुळं आज चपातीच करणार आहे.
ते इथं आम्हाला चहा केलाय मम्मीने. आणि उद्या माझी आहे एक्झाम.
हा द्यायचं ना, उद्या आहे चिवचे पेपर, त्याच्यामुळं पाठांतर सुद्धा घ्यायचं आहे मला चिवच्या पेपरमुळं. आता मला रात्रभर जागा राहावं जागा राहावं लागते काय माहिती.
माझी पण परीक्षा उद्या.
हा अजून माझी ड्युटी संपलेली नाहीये म्हणायचं आहे का नाही का?
का ग?
मग आता तुझं पाठांतर बघ, असं चाळाय चाळायची पण गरज लागत नाही अजिबात.
माझी पण शाळा उद्या. इतकं सॉफ्ट आहे आमचं पीठ.
इतकं इतकं मऊ येतं गिरणीमध्ये पीठ छानसं.
माझी मम्मी ना, माझी मम्मी पेपर जर जेव्हा असतील ना, माझ्या मम्मी माझं पाठांतर घेतल्याशिवाय राहत नाही.
आता काय संध्याकाळच्या चार पाच चपात्या असतात तरी
इतकं स्ट्रिक्टली माझं पाठांतर किती.
गिरण तुट ना तो का तिकडे, अरे नको उद्या परत दळायचंय, ओम साप नको करू
मला मला काजू बदाम खायची पण गरज नाही पडत, इतकं माझं डेंजर माझी मम्मी घेते घेते मम्मी पीठ.
ओम. तर चला आता पीठ वगैरे मग
आणि आमच्या घरून सॉफ्ट असं पीठ येतं दळून, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही की इथून दुसऱ्याकडं हे देण्यासाठी. आमच्या घरच्या घरी त्यामुळं लगेच दळू शकतो, लगेच हे करू शकतो. तर लय सॉफ्ट आमचं पीठ.
आणि चपात्या अशा खमंग होतात. आणि उद्या आहे माझी एक्झाम, त्यासाठी मम्मीला जागावं लागणार आहे बारा बारा बारा. का नाही मम्मी? माझी मम्मी ना जेव्हा माझं लग्न नाही ना होत तेव्हा माझी मम्मी मला सकाळ स्वतः उठती, आधी स्वतः पाठ करते आणि मग मला पाठ करायला होती. मी जर अशी जेवत तरी असली ना मला म्हणती गवत फुला कोठे राहत आहे असं प्रश्न विचारते नुसती. तर उद्या सकाळ सकाळ जायचं आहे, तर बघू.
तर माझी झालेली आहे इथं कणिक मळून चपात्याची आणि आता आलेले आहेत बाप्पू. तर बाप्पूंसाठी आता चहा गरम केलेला आहे परत, म्हणजे ताईला पण द्यायचंय. ताई तुला प्यायचं आहे ना?
हम्म, दे.
ओमला पण दे त्यातला थोडा. बापूंला देते आता चहा. बापू आले दाखवते. ए तुला घ्यायचंय ना? तुला पण गाळायला आहे तिथे घे. हा
स्माइल प्लीज
बापू कुठे गेले तुम्ही? लाजत्यात बापू बघा.
बाबा, स्माइल प्लीज बाबा, स्माइल प्लीज.
कशासाठी पण?
फोटो काढतो आपण.
का पण?
डिच्चा असं करा असं.
विजयी भाऊ.
काहीतरी केलंय नाही.
बापू किती दिवसात ना आलाय तुम्ही?
एक महिने.
आणि बापू येत नाही, तुमच्या कमेंट आहे बापू दिसत नाही. बापू आता त्यांच्या घरी गेलेले आहेत राहिला. आता बापू आपल्या घरी राहत नाही, कळलं का? आता तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर मिळलं असेल. बापू कुठे गेले तुम्ही आता?
कधीतरी ना बाप्पू.
मी गावात आहे.
नाही, सरासर बापू खोटं बोलत आहेत.
गावात.
बापू त्यांच्या घरी गेलेले
हो,
आता कुठे आहे?
आहेत.
आता आता कुठे आहे?
order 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 order
आपली चहा सांडते ना माझा.
चहा सांडा
order order. मी Poonam Devkar यांना सहमत आहे.
आहे ना?
नाही नाही, आता आहे कुठं मी? कुणाच्या घरी आहे?
समाचार.
काय झालं
पप्पाचं इथं चाललंय भाजी नेसणं आणि इथे मायलेकाचं प्रेम उतू चाललंय, उतू दुधावर ना उतू.
बघा? उतू झालंय दूध उतू जाईल. चला आपलं स्वयंपाक करायचंय मला.
माझ्यावर माझ्या मम्मीचं कधीच प्रेम उतू नाही गेलं.
नाही जात की प्रेम असं कसं मग?
हा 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 हा
आईचं सगळ्या लेकरावरती समान प्रेम असतं, असतं का नाही?
हा हा समान समान माझ्या नसतं
हिला जेलसी होती, आता बघा ता म्हणायला लागला, आता माझ्यावर नाही. सगळ्यांना जेलसी होती. त्याला जवळ घेतलं की हिला वाटतं मला घेत नाही.
होती जलसी मला.
तर चला जाऊ दे, आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. लय गोचडावणी चिकटायला लागले.
मी तिकडं
सगळ्यात मोठी श्रीमंती म्हणजे आपली मुलं.
तीस तीस नाही पन्नास हजार.
तर चला पप्पा तिकडे न्या. मारतील पप्पा मला दिवा सोडा.